जिथे जिथे खेडेगावात जाते, शहरातल्या प्रत्येक वॉर्डात, भागात जाते, तेव्हा मला ही जाणीव होते की बाबा सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, तर मॅडम आम्हाला डायबिटीज आहे, मॅडम माझ्या डोळ्याला. परंतु आरोग्यावर खास कुणी सामाजिक कार्यकर्ते असो किंवा राजकीय कार्यकर्ते असो, कमी लक्ष दिलं जातं बीडमध्ये. परंतु आम्ही ह्या ज्या गरजा आहेत नागरिकांच्या ह्या आधी लक्षात घेतल्या आणि ज्या ज्या म्हाताऱ्या कोताऱ्या माझ्या महिला आहेत किंवा तरुण महिला आहेत ज्यांना दिसण्याचे प्रॉब्लेम्स आहेत, हाडाचे प्रॉब्लेम्स आहेत, बऱ्याचशा आरोग्यविषयी तक्रार आमच्या बंधूंना पण आहेत, तर त्यांच्यासाठी सर्वात प्रथम आमच्या डोक्यात काय आलं तर ते आरोग्य शिबिर आहे. आणि आरोग्य शिबिर घेत असताना तुम्हाला कमीत कमी अडचणींना त्रास सामोरं जावं लागेल ह्याची आम्ही काळजी घेत आहोत आणि सगळ्या प्रकारची शस्त्रक्रिया हे मोफत होणार आहे. आत्ता दोनशे पेशंट इथे उपस्थित आहेत आणि दिवसभरात जसं जसं शिबिर वाढ चालेल तसं हे हजार दोन हजारपर्यंत ही संख्या जाईल अशी अपेक्षा आम्ही करू शकतो. आणि हजार दोन हजार रुग्णांना जर आमच्याकडून सेवा देण्यात आली तर याच्यापेक्षा मोठं पुण्य कुठलं असू शकतं. आणि त्याच पुण्य
जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं या ठिकाणी स्वागत करूया की या सन्माननीय माऊली मारकर यांना विनंती करतो की आपण त्यांचं स्वागत करावं.
असो, हिप रिप्लेसमेंट सारख्या अवघड जर ऑपरेशन्स असो, ह्या सगळ्या सर्जरीज तुम्हाला मोफत होणार आहेत. स्वर्गीय काकू स्वर्गीय काकू यांचं स्वप्नच होतं की बीड, स्वर्गीय काकूंच्या काळामध्ये जे बीड होतं, बीड तालुका, बीड जिल्हा असो, तिथे स्पेशालिटी डॉक्टरसुद्धा नव्हते. म्हणजे पी जी केलेले डॉक्टर जे एम एस एम डी असतात ते पण त्यावेळेस नव्हते. तेव्हा काकूंना ती खंत वाटायची की माझ्या बीडच्या पेशंट्सना सारखं औरंगाबादला जावं लागतं, मुंबई पुण्याला जावं लागतं ट्रीटमेंट घ्यायला. आणि त्यासाठीच डॉक्टर योगेश यांच्या मागे लागून त्यांना मेडिकलला त्यांनी घातलं आणि डॉक्टर होण्यासाठी आग्रह धरला होता आणि त्यांचं स्वप्न त्यांनी पूर्ण केलं. आमचं एक ए एस के हॉस्पिटल इथे आहे सर, युरोलॉजी आणि इन्फर्टिलिटी डिपार्टमेंट आम्ही चालवतो. तसेच B H M S college आपलं काकूंच्या मार्गदर्शनातून मागच्या पंचेचाळीस वर्षापासून कार्यरत आहे. तेही विविध प्रकारचे शिबिर अरेंज करतात आणि रुग्णांची मदत करतात. तर काकूंचं हे स्वप्न आम्ही इथून पुढेही रुग्णसेवेचं पार करत पूर्ण करत राहू, एवढं मी तुम्हाला वचन देते.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपअधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.
लाभ हा जास्तीत जास्त आपल्या भागातील नागरिकांपर्यंत पोहोचावा यासाठी आपण गेले पंधरा दिवस विविध माध्यमातून जनजागृती करत आहोत. आज या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आणि एम जी एमहून आलेले आरोग्य शिबिराचे समन्वयक माननीय संजयजी सैनिकर सर, त्यासोबतच श्री निजाम पठाण, डॉक्टर सय्यद अमजद, कार्यक्रमास उपस्थित असलेल्या डॉक्टर सारिका क्षीरसागर, त्यांच्यासोबत डॉक्टर रमेश शिंदे, उपस्थित माजिदभाई कुरेशी, सरपंच बालू तात्या, समीरभाई, सरपंच श्री जावळे समेत विविध विभागाचे एम जी एमचे सर्व डॉक्टर्स आणि त्यांची टीम या ठिकाणी उपस्थित आहेत. पेशंट मंडळी आहे. मला वाटतंय.
संपन्न होत आहे. मान्यवरांना विनंती आहे की आपण प्रत्यक्ष रुग्ण तपासणीकडे आणि आरोग्य शिबिराकडे प्रस्थान करावं. तत्पूर्वी उपस्थित सर्व रुग्णांना विनंती आहे, कृपया आपण आपली नोंदणी करून घ्यावी आणि या ठिकाणी आपण ज्या ज्या विभागामध्ये दाखवण्यासाठी आलेला आहात त्या विभागावर त्या टेबलला आपण आपलं रिपोर्टिंग करावं, त्या टेबलला येऊन थांबावं. रुग्णांना विनंती आहे, कृपया पाच मिनिटं आपण बसून घ्यावं. रुग्ण पेशंटना विनंती आहे, पेशंटना विनंती आहे, कृपया गर्दी करू नये, आपण बसून घ्यावं. सर्व पेशंट विभागाला आपल्याला जायचं आहे याच्याबद्दल आपल्याला मार्गदर्शन करण्यात येणार आहे.
सध्या आहे. दोन इंटर्न इकडे येतील, दोन इंटर्न.
या ठिकाणी पाठवण्यात येणार आहे, मार्गदर्शन करण्यात येणार आहे. कृपया सर्व पेशंटला विनंती आहे, कृपया गर्दी करू नका. सर्व पेशंटला विनंती. आरोग्य तपासणी शिबिराला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. वेगवेगळ्या टेबलला सर्व पेशंटना पुनश्च नम्र निवेदन आहे, कृपया आपला बीपी तपासल्याशिवाय कुठल्याही टेबलला जाऊ नये. सर्व पेशंट यांना विनंती आहे, कृपया आपला बीपी तपासल्याशिवाय कुठल्याही टेबलला आपण जाऊ नये.
आरोग्य शिबिर घेतलंय, मोफत आहे. मोठ्या प्रमाणावर ग्रामीण भागातील काही रुग्ण आलेले आहेत. एकंदरीत काय संकल्पना होती आणि कसा प्रतिसाद राहिला, काय सांगाल?
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपण बीडला आणि येणाऱ्या काळात ग्रामीण भागात काही ठिकाणी अशा प्रकारच्या आरोग्य शिबिराची आयोजन करतोय, ज्या ठिकाणी विविध आजारांवर तपासणी आणि पुढं शस्त्रक्रिया इथून संभाजीनगर किंवा महाराष्ट्रातील इतर जागी करणार आहोत. तर असं शिबिर आज बीडमध्ये सुरुवात केलेली आहे आणि चांगला रिस्पॉन्स आपण पाहताय. तसं शहर आणि ग्रामीण भागातील अनेक रुग्ण या ठिकाणी आलेले आहेत आणि इथून पुढच्या काळात ग्रामीण भागात सुद्धा अशा पद्धतीचे कॅम्प्स घेणं हे आम्ही प्राधान्य त्याला देत आहोत, कारण का रुग्णांची समस्या ही कधी न संपणारी असते आणि काही सर्जरीज, काही जे उपचार आहेत ते बीडमध्ये होतात पण काही होत नाहीत. जे न होणार आहेत अशा पेशंट्ससाठी ही सोय या कार्यक्रमांच्या माध्यमातून होते.
सकाळीची सुरुवातच असताना दोनशे रुग्ण आत्ता इथे उपस्थित आहेत आणि दिवसभरात आम्हाला एक दीड ते दोन हजार रुग्णांची अपेक्षा आहे शहरातले आणि ग्रामीण भागातले. आता भैयांनी सांगितल्यासारखं सर्कल वाईज आम्ही परत एक कॅम्प घेऊ, पण आम्ही जिथे दौरे करतो, शहर असो किंवा ग्रामीण, तिथे सगळ्यात मोठी समस्या आरोग्यविषयकच आम्हाला सांगण्यात येते. त्यामुळे आरोग्य विषयक कॅम्प जे आहेत तिथून पुढेही आपल्याकडून राबवले जातील आणि लोकांना अप्रोचेबल असे कॅम्प्स आपण ठेवू. म्हणजे ग्रामीण भागात पण सर्कल वाईज एक कॅम्प, शहरातही प्रभाग वाईज कॅम्प इथून पुढे असे आपलं आहेत आणि आज दीड ते दोन हजार रुग्ण या सेवेचा फायदा घेतील अशी अपेक्षा आहे.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.